दारू सुद्धा कुठेच मिळायची नाही दारू सुद्धा मला त्याची जिकेत आहे जायचं नाही तर मुन्यावारी दोन दुकान आहेत मुनवारीच्या दुकानावर द्यायचं आणि ही तुम्ही खिशेदारून द्यायची पण फाटेवर द्यायची नाही पण ते का माय का मेडिकल उघळमुगल्या डॉक्टरच्या दवाखान्यात जर गेलात तर उघलमुगले डॉक्टर सांगताय मेडिकल मध्ये जा बागोद्वार कधी आहे तर जाऊन मेडिकल घ्यायचं मेडिकल मध्ये औषध घ्यायला जायचं नाही जर म्हणला की नाही ह्याच मध्ये जा तर त्याचा जला होते त्याने त्यांना दिला त्याच्या कार्यक्रमाला कुणीही हजर राहणार नाही बाप असेल ते सत्तेच्या टायमाला आणि सत्ता आपल्या गावामध्ये सत्ता ठेवतो त्या सत्तेमध्ये एकही मराठ्याचा महाराज दिसला नाही पाहिजे महाराज पूर्ण करणार चेकुप्याच नाही याचे आधारे प्यायला गेला तरी चेड तर पाणी प्यायची धारताच कच्च्या द्यायचं हातात घेतला पाहिजे डबल करून ते सांगायचा चेबलवर ठेवला की पुन्हा दुसऱ्या गेला सांगायचा दोन हजार रुपये देईल दोन हजार डब्यावर सुद्धा पुढे घ्यायच्या राहणार हिथून गावातून न्यायच्या गावातल्या पण फाटे घ्यायची नाही